श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या दहा मेला आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायच्या असतात. बघा, अक्षय तृतीया हा जो दिवस असतो तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि अक्षय तृतीयेच्या दिवशीच बघा आपल्या घरामध्ये आपल्याला सोने चांदी खरेदीला विशेष महत्त्व असतं. पण आपण प्रत्येकजण सोने चांदी खरेदी करू शकत नाही, कारण आत्ताचे जे सोन्याचे भाव आहे तर ते आपल्या सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे तर अजिबातच नाही आहे. तर अक्षय तृतीयाचं जे पुण्य आहे तर फक्त सोने चांदी खरेदी करूनच मिळत नाही, तर इतर काही अशा खूप महत्त्वाच्या वस्तू असतात. या वस्तू खरेदी करूनसुद्धा आपण आपल्या घरामध्ये अक्षय तृतीयाचं जे पुण्य आहे तर ते कमवू शकतो. अक्षय तृतीयाला आपण जे काही खरेदी करू किंवा जी काही वस्तू आपण आपल्या घरामध्ये आणू तर त्याचं अक्षय पुण्य आपल्याला मिळत असतं, म्हणजे कधीही न क्षय होणारं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं. या दिवशी जर माता लक्ष्मीचं आपण पूजन केलं तर या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरावरती खूप प्रसन्न होत असतात आणि माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंचं सुद्धा पूजन करावं. ज्या प्रकारे आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजन करत असतो अगदी त्याच पद्धतीने तुम्ही पूजन केलं आपल्या सोन्या चांदीचं पैशांचं, तर ते सुद्धा अगदी व्यवस्थितपणे जर केलं ना तर याचं जे पुण्य आहे तर ते अक्षय आपल्याला मिळत असतं. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे तर याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कधीही हा उपाय दिवसभरामध्ये, रात्री तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर तुम्हाला या उपायासाठी एक नारळ आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. आता हे नारळ कसं पाहिजे तर त्याचीसुद्धा मी माहिती देणार आहे. तर नारळ जे असतं ना तर ते सर्वांनाच माहीत आहे, सर्व मंगल कार्यांमध्ये वापरलं जातं. नारळामध्ये आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह शक्ती असतात तर त्या शोषण्याची ताकद असते. ज्या वेळेस आपण कर्पूर होम नारळावरती करतो तर त्यावेळेस आपल्या घरातली जी काही इडापिडा असते तर ती सर्व दूर जात असते. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये जे आपण मंगल कलशाचं नारळ ठेवतो तर त्याला जर कधी तडा गेला तर आपल्या घरावरती जे काही संकट येणार होतं तर ते नारळाने स्वतःवरती घेतलेलं असतं, अशी आपली भावना असते. त्यानंतर आता तुम्हाला हे नारळ कसं पाहिजे तर तुम्हाला सर्वांना एकाक्षी नारळ माहीत असेल. एकाक्षी म्हणजे काय? आता सर्वसाधारण जे आपण नारळ बघतो तर त्या नारळाला तीन डोळे असतात.
पण आपल्याला हे जे नारळ आहे तर ते एकाक्षी म्हणजे एकच डोळा असणारं जे नारळ आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. आता हे नारळ तुम्हाला कुठे मिळेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्ही गेला ना तर तिथे त्यांना विचारायचं. ते जे एकाक्षी नारळ असतात अशी लोकं ते बाजूला काढून ठेवत असतात किंवा एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला हे जे एकाक्षी नारळ आहे तर ते मिळेल. ते घरामध्ये आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्या नारळावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, त्या स्वास्तिकचं तुम्हाला पूजन करायचं आहे, कुंकवाच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. त्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते माता लक्ष्मीच्या जे आपल्या घरामध्ये फोटो वगैरे असतो बघा तर तिथे ठेवायचं आहे, मूर्ती वगैरे असते तिथे ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसूनच जर तुम्ही अक्षय तृतीयाचं पूजन जर करणार असेल तर अक्षय तृतीयेच्या पूजनाच्या समोर किंवा मग तुमच्या देवघराच्या समोर बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं त्या नारळावरती सोळा वेळेस सेवा रुजू करायची आहे. सोळा वेळेस सेवा रुजू केली की त्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे तर एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही तुमचे पैसे वगैरे थोडेफार ठेवत असतात, आपले सोनं चांदी वगैरे असतं तर त्या तुमच्या पैशाच्या वगैरे सोन्या चांदीची किंवा महत्त्वाची जी कागदपत्र असतात तर त्या कागदपत्रांच्या तिथे तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर त्याचे तुम्हाला हळदी कुंकू वाहून परत पूजन करायचं आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर करा. माता लक्ष्मीला हे जे एकाक्षी नारळ असतं तर ते अतिशय प्रिय असतं. एकाक्षी नारळामुळे माता लक्ष्मी खूप लवकर आपल्याकडे आकर्षित होते, कारण शक्यतो करून लवकर हे नारळ मिळत नाही. आता जर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी जर हा उपाय करायचा आहे पण तुम्हाला असं वाटतं की आपल्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी हे नारळ भेटणार नाही, तर तुम्ही इतर वेळेस म्हणजेच अक्षय तृतीयेच्या अगोदरसुद्धा तुम्ही घरामध्ये ही नारळ जे आहे तर ते खरेदी करून आणू शकता. याचं खूप छान पुण्य तुम्हाला मिळेल. आता बघा, जर तुम्हाला नारळ नाहीच मिळालं तर तुम्ही काय करायचं आहे तर अकरा ज्या कवड्या असतात पिवळ्या कवड्या तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत. आता अकरा पिवळ्या कवड्या नाही भेटल्या तर पांढऱ्या कवड्या आणायच्या आणि त्या हळदीमध्ये पिवळ्या करायच्या आणि त्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे. पूजन करून सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुमच्या तिजोरीच्या पैशांच्या ठिकाणी तुम्हाला या कवड्या ठेवायच्या आहेत. तर अशा दोन पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.